नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आपण आज देशपांडे साहेबाच्या प्लॉटमध्ये इथं अनिल देशपांडे सर, गाव.
अमोलगा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
हा, ॲक्च्युली हा पेरूचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी काही ह्याचे झाड आहेत. थोडं अलीकडे आहे. झाडं आहेत तर लिंबुनीचे आहे ना.
लिंबू हा
तर ह्या लिंबुनी झाडाला पेरूच्या बागेसोबत ह्याला पण भूमी पॉवर टाकलेला आहे, ह्याला पण ग्रो नायट्रोकिंग आणि ह्याला पण ब्लूम नायट्रोकिंगचा स्प्रे केलेला आहे.
टाकले रे टाकले. हा हा
तर सर भैया सांगा फरक काय?
अं, पहिले एवढं फ फळधारणा नव्हती.
हां
ते टाकल्यापासून हे आपलं अं, फवारणी आणि डोस दिल्यामुळे फळधारणा एवढी लागली.
हां हां
आता कमसे कम एका झाडाला कमसे कम हजार तर लिंबू असेल, हजार.
<laughs>
पण ह्याच्या झाडाच्या कॅप्सिटून बघला तर एक हजारच्या वरच,
बरोबर आहे, खरं आहे खरं खरं आहे. आणि ह्याचे पानं पण बघा, पान अशा मोसंबीच्या पानासारखे असे मोठे पान आहेत है ना, संत्र्या मोसंबीच्या.
एकदम कळेदार. हो हा हा
तरी एक एक बघा, एक एका झाडाला आपले ग गुच्छे बघा, इथं किती आहेत?
हा
एक दोन तीन पाच सहा आहेत. तिकडे बघा, जवळ जावा जवळ जावा भैया, किती आहेत ते?
पाच सहा आहेत, पाच
हे पाच आहेत. आता इकडे बघा, हो का हो का, इथं बघा, एक दोन तीन चार पाच आहेत.
पाच आहे त्याला.
म्हणजे मोठे मोठे पण आहेत.
असे असे आहेत का, असे एवढे गुच्छे आहेत खाली.
आणि
हो का, पाच पाच.
हा सगळं वाकले ते खाली.
हो का, हे सगळे असे वागले हो का, इथं बघा, हे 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 बघा, तिकडे दाखवा, हे बघा, हे बघा गुच्छे,
हा इथं बघा, हो का हो का <laughs> हा
सहा सातचा गुच्छा आहे एक एक.
आणि असं नाही की एका झाडाला, हा पलीकडे इकडे आहे का, हो का, या इकडे ह्या झाडाला बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण फळ आहे ना.
नाही नाही, सगळे झाडाला आहेत. दोघांचे बी फोटो बराबर, दोनों काही फोटो लय बराबर.
हा पूर्ण फळ या ठिकाणी दिसते तुम्हाला. म्हणजे संख्या पण आहे आणि साईज पण आहे, है ना.
बघा साईज एक नंबर साईज, रोग राई काहीच नाही याला, काहीच कुठलाच.
आणि कुठला रोग काहीच नाही एकदम. हा हा
अजून असे आहे का, इथे तर लय मो- इथे तर लय आहेत.
हा <laughs>
हा तर बघा झाड असं झोपी गेला, मला आता ल- लगे याला हे बांधावं लागतो मला.
हा आता हे हो हे सगळं आहे ना, हे बघा, हे सगळं वाकलेलं आहे.
हा का,
आणि तीन चार तीन चार पाच तीन चार पाच असे घड आहे त्याला.
हा
म्हणजे पूर्ण माल आहे ना, साईज पण चांगली आहे आणि संख्या पण आहे.
हा का,
तर
हा का, एक पानाला एक एक लिंबू आहे, एका पानाला एक लिंबू.
बरोबर आहे. तर हे भूमी पॉवरची जी ताकद आहे पण हा हा तर भूमी पॉवर आणि हे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे जेवढे काही प्रोडक्ट आहेत, ग्रो नायट्रोकिंग ब्लूम, ह्या हा हे बघा साईज असं हा डाग नाही बेग नाही काहीच नाही, असं फ्रेश झाड आहे.
ताकद आहे, ताकद आहे शंभर टक्के. अशी साईज आहे एक नंबर. असं कुठंच काही हे नाही याला, काहीच काहीच नाही, काहीच. आणि इथं नाही, शेंडा ते बुडापर्यंत.
हा हो.